हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज आहे अष्टमी, तर अष्टमी निमित्ताने आज मंदिरात जाणार आहे देवीची ओटी भरायला. तर इथं देवाची जी पूजा होती ना, आंघोळ वगैरे ओढणी घातली होती आणि त्यानंतर मग मी इथं आरती वगैरे करून घेत होती, कारण ते बाहेर गेले होते. आणि आता दसरा येतोय, तर दसऱ्याच्या दिवशी ना गाडीची पूजा वगैरे करायची असते. तर मग त्या दिवशी गाडी वॉश करायला ना फार गर्दी असते किंवा आदल्या दिवशी पण असते, म्हणून मग त्यांना आजच पाठवलं होतं की गाडी वॉश वगैरे आजच करून या, म्हणजे दसऱ्याच्या दिवशी पूजा वगैरे करता येईल. तर ते बाहेर गेले होते म्हणून मी इथं एकटीच आरती करून घेत होती.
पूजा करून झाली आहे माझी आणि आता चालली आहे मी मंदिरात. 10:30 वाजलेत आणि ओटी का खरं तर काल मंदिरात गेले होते मी, तर पण काल ना 12 दिवस झाले होते, कालच सुतक फिटलं होतं. म्हटलं लगेच नको पूजा वगैरे ओटी वगैरे भरायला, आज अष्टमी आहे आणि चांगला दिवस आहे अष्टमीचा, तर म्हटलं अष्टमीच्या दिवशीच देवीची ओटी भरायची. तर इथंच आमच्या गावातच इथे जवळच देवीचं मंदिर आहे, तर तिथं आता चालली आहे मी ओटी भरण्यासाठी. कालच्या दिवशी फक्त फुलं वगैरे वाहून पूजा वगैरे करून घेतली होती, पण ओटी वगैरे काही भरली नव्हती, नमस्कार करून घेतला होता. आणि खूप छान वाटतं जेव्हा असं पूजा वगैरे होतं घरात, दिवा वगैरे आणि धूप. फार जास्त काही नाही केलं तरी पण नुसता रोजचा दिवा आणि धूप लावली ना तरी घरामध्ये खूप छान वाटतं. आणि तेच नसलं ना तर मग अजिबात चांगलं वाटत नाही. तर काल पण छान सगळी अशी पूजा वगैरे केली आणि आज पण केली. काल मस्त जास्वंदाचं फूल आलं होतं आणि त्याआधी पण एकदा आलं होतं 2 दिवसापूर्वी, पण त्यावेळेला ना कामाची गडबड, एवढी काम वगैरे सुरू, परत घरातलं, तर मी बघितलंच नाही की तिकडं फूल आलं आहे असं. आणि असं आलं जरी असतं तरी ते काही वाहिलं गेलं नसतं देवाला. तर दुसऱ्या दिवशी लक्षात आलं माझं की फूल आलं होतं आणि ते कोमजलं होतं. तर ते कालच्या दिवशी पण छान असं फुल आलं होतं. आज पण एक कडी आहे, म्हणजे उद्या पण एक फूल येईल आणि छान वाटतंय पूजा वगैरे करून. चला आता पहिले मंदिरात जाऊन येते, देवीची ओटी वगैरे, मैत्रिणी पण आहेत, मैत्रिणींसोबतच चालली आहे. चला.
मंदिरात जायचं होतं आणि मंदिरात जाण्याआधी ना आधी आमचा टायमिंग जो होता ना 10 वाजेचा होता मंदिरात जाण्यासाठीचा. तर त्यामुळे मग मी असं ठरवलं की पूजा वगैरे करून घ्यायची आणि त्यानंतर लगेच मंदिरात वगैरे जायचं. पण नंतर असं झालं की प्रत्येकाला फ्रेंड होत्या, 2-3 जण आम्ही जाणार होतो, तर मग प्रत्येकाला जे आहे ते वेळ होत होता. तर म्हटलं चला वेळ होतोय तर त्याआधी ना स्वयंपाक वगैरे करून घेते, भाजी करून घेते, जेणेकरून तिकडनं यायला जर उशीर जरी झाला पूजा वगैरे करून यायला तर अहोंना थांबायला म्हणजे ते जेवण करून घेतील आपापलं, स्वयंपाक जर रेडी राहील तर. म्हणून मग मी इथं पोळ्या ना आधीच करून घेतल्या होत्या. मी पोळ्या कणिक रोहिणीतला टिफिन दिला ना त्यावेळेलाच मी पोळ्यांचं कणिक मळून घेतलं होतं आणि पोळ्या करून घेतल्या होत्या. रोहिणीची करून दिली, नंतर मग मी पोळ्या वगैरे केल्या होत्या भाजी करण्याआधी. आणि आता भाजी चिरून घेत होती तर गिलके होते माझ्याकडं, तर मग म्हटलं चला आज गिलक्यांची सुकी पातळ अशी भाजी करूया. गिलके वगैरे चिरून घेतले आणि सिम्पल असं फार काही नाही. आणि मोस्टली ना आता नवरात्र चालू आहे त्यामुळे लसूण कांदा जरा मी अवॉइड करते वापरायचा. तर इथं मी गिलक्याच्या भाजीमध्ये ना लसूण आणि कांदा वगैरे असं काही, कांदा तर घालत नाही पण लसूण वापरते, पण तो पण नव्हता घातला मी आज. मी फक्त तेल घातलं, कढीपत्ता, जिरं, मोहरी आणि लाल तिखट, हळद असं घातलं आणि गिलके टाकून त्याची छान अशी भाजी करून घेतली. आणि ना थोडीशी सपक अशी म्हणजे फिक्कीच भाजी केली होती, तिखट फार जास्त केली नव्हती, कारण रोहिणीत आणि अहोंना पण आता तिखट वगैरे खाल्ल्याने त्रास होतो, म्हणून मग मी साधीशीच भाजी अशी केली होती गिलक्याची. आणि त्यानंतर मग भाजी वगैरे झाल्यावर मग मंदिरात जाईल, म्हणजे स्वयंपाक माझा रेडी राहिला. आणि फराळाचं राहिलं तर फराळ मग मी तिकडनं आल्यावरच करेल, गरम गरम केल्यावरच चांगली लागते ती, गार झाल्यावर अजिबात खाल्ली जात नाही. आणि आता असं झालं ना 4-5 दिवसापासून सारखं ते भगर भगर, त्यामुळं आता ते पण इच्छा होत नाही खायची. असं वाटतं की फ्रूट एक केळी खाल्ली किंवा केळी वगैरे खाल्ली की बास, नकोच ते काही खायला. तर फराळ वगैरे अजून तरी काही केली नव्हती, तिकडनं आल्यावर बघेल, जर करायचं असलं तर मग तेव्हाच मी भगर आमटी जी आहे ती करून घेईल.
चला, स्वयंपाक वगैरे झालाय, आता जाते. ओटीचा सामान सोबत घेतलाय, फक्त आता ब्लाऊज पीस घ्यायचं आहे. पीस तिथूनच घेईल, घरात आहे बरेच, पण ते ना इकडचे तिकडचे आलेले आहेत, म्हणून मग म्हटलं नवीनच घ्यावं आणि नवीनच देवीची ओटी भरावी. तर आता तिथं गेल्यावर तिथंच घेईल.
आणि मंदिरात जाण्याआधी मी ओटीचं सामान घेऊन घेत होते, कारण तांदूळ वगैरे जे होतं ओटीचं ते मी घरून आणलं होतं, पण पीस जे होतं ना ब्लाऊज पीस आणि नारळ ओटीमध्ये घालायला, तर ते नव्हतं माझ्याकडे. खरं तर ब्लाऊज पीस होता पण तो असाच इकडचा तिकडचा आलेला गेलेला. मी म्हटलं नको, नवीनच घ्यावा आणि तोच देवीला चढवावा, देवीनं त्याचीच ओटी भरावी, म्हणून मी इथं दुकानात आलेले होते. तर मी त्याबरोबरच ना ते बांगड्या वगैरे असतं ना काळे मणी, तर ते पण घेतलं होतं आणि ब्लाऊज पीस, नारळ असं घेतलं होतं आणि जवळच आमच्या घराजवळच एक मंदिर आहे देवीचं, तर तिथं आली होती. आणि हे जे मंदिर आहे ना, तर ह्या मंदिरामध्ये प्रत्येक देवी जी असते ना ती समोर अशी उभी असते, आपल्या समोर असते. पण हे एक मंदिर असं आहे की तिथं देवी समोर उभी नाही, तर खाली आडवी अशी झोपलेल्या अवस्थेत, म्हणजे आपली सप्तशृंगी माता असं म्हणता येईल तीच, आणि ती खाली जमिनीवर असं तिचं स्वरूप आहे इथे मंदिरामध्ये. तर बऱ्याच ठिकाणी असं ना मंदिरात समोर देवीची मूर्ती उभी असते, पण इथं तसं नाहीये.
जवळ नैवेद्य ठेवण्यास सक्त मनाई आहे. नैवेद्य देवीला दाखवून पुन्हा घेऊन जाणे. कडकावणी मंदिराबाहेरील तारेवर बांधावी. दिवा व अगरबत्ती मंदिराबाहेर लावावी. देवीच्या साडीवर व दानपेटीवर फुले व हळद कुंकू वाहू नये. मंदिराची स्वच्छता राखावी. सूचनांचे पालन करून मंदिर कमिटीस सहकार्य करावे. मंदिरामध्ये व होमाजवळ नैवेद्य ठेवण्यास सक्त मनाई आहे. नैवेद्य देवीला दाखवून पुन्हा घेऊन जाणे. कडकावणी मंदिराबाहेरील तारेवर बांधावी. दिवा व अगरबत्ती मंदिराबाहेर लावावी. देवीच्या साडीवर व दानपेटीवर फुले व हळद कुंकू वाहू नये. मंदिराची स्वच्छता राखावी. सूचनांचे पालन करून मंदिर कमिटीस सहकार्य करावे. मंदिरामध्ये व होमाजवळ नैवेद्य ठेवण्यास सक्त मनाई आहे. नैवेद्य देवीला दाखवून पुन्हा घेऊन जाणे. कडकावणी मंदिराबाहेरील तारेवर बांधावी. दिवा व अगरबत्ती मंदिराबाहेर लावावी. देवीच्या साडीवर व दानपेटीवर फुले व हळद कुंकू वाहू नये. मंदिराची स्वच्छता राखावी. सूचनांचे पालन करून मंदिर कमिटीस सहकार्य करावे. मंदिरामध्ये व होमाजवळ नैवेद्य ठेवण्यास सक्त मनाई आहे. नैवेद्य देवीला दाखवून पुन्हा घेऊन जाणे. कडकावणी मंदिराबाहेरील तारेवर बांधावी. दिवा व अगरबत्ती व दानपेटीवर फुले व हळद कुंकू वाहू नये. मंदिराची स्वच्छता सूचनांचे पालन करून सहकार्य करावे. मंदिरामध्ये व होमाजवळ नैवेद्य ठेवण्यास सक्त मनाई आहे. नैवेद्य पुन्हा घेऊन जाणे. फुले व हळद.
दर्शन वगैरे झालंय मस्त असं, ओटी पण भरली गेली, दर्शन झालं छान, गर्दी वगैरे काही नव्हती. नाहीतर अष्टमी आहे आणि अष्टमीनिमित्त गर्दी असेल असं वाटलं होतं. तर दर्शन वगैरे झाल्यावर ना तिथं शेजारी एक दुकान होतं आणि तिथं आली होती. तर आज ना सोसायटीमध्ये गरबा आहे आणि त्या गरब्यामध्ये ना सगळेजण घागरा वगैरे असं घालून येणारे, छान नवरात्रीचा लुक करून येणारे गरब्याचा. तर त्यासाठी ना माझ्याकडं ना ऑक्साईडची ज्वेलरी जी आहे ना ती नव्हती. म्हणजे माझ्याकडं बाकी सगळं सामान होता, पण हातातल्या ज्या बँगल्स आहेत ना त्या नव्हत्या. म्हणून मग मी दुकानात गेले होते की बघूया तिथं जर मिळाला तर तिथं घेऊया. तर तिथून मग मी छान असे दोन छोटे कडे घेतले ऑक्साईडचे आणि नाकात घालण्यासाठी एक नथ घेतली. फार मोठी होती पण म्हटलं ठीक आहे चला नवरात्रीनिमित्त घालूया, गरबा वगैरे खेळायचा आहे तर. आणि त्यानंतर घरी आले आणि फराळाचं वगैरे केलं आणि जे झोपले ते खूप उशिरापर्यंत झोपले मी. कारण काय झालं, आदल्या दिवशी रात्री उशीर होतो गरबा वगैरे खेळून आलं की, आणि त्यानंतर परत घरी आल्या आल्या लगेच झोपणं होत नाही, निदान अर्धा एक तास तरी जातोच. आणि त्यानंतर पुढं झोपलं की परत सकाळी उठावं लागतं 5:30ला टिफिन वगैरे करायला. आणि असं सगळं करत करत ना खूप थकायला झालं होतं आणि झोप एवढी येत होती, सकाळी अजिबात इच्छा होत नव्हती उठायची, पण मग उठावं लागतं. आणि मग त्यानंतर झोप एवढी येत होती की मी दुपारी थोडीशी झोपले आणि मग उठल्यानंतर मग बाकीचं आवरलं आणि आधी स्वयंपाक करून घेतला रात्रीचा. सगळं रात्रीचं जे होतं ना किचन वगैरे सगळं आवरून घेतलं, स्वयंपाक केला आणि त्यानंतर ना घागरा घातला होता छान असा. आणि हा जो घागरा आहे ना माझ्या भावाच्या लग्नाच्या वेळेसच घेतला होता त्या एका कार्यक्रमाला घालण्यासाठी, तर त्यावेळेचाच होता. आणि माझ्याकडं ना गरबा म्हणजे नवरात्री जो घालता ना तसला घागरा पण होता, पण तो मी मागच्या वर्षी गेल्या वर्षी घातलेला होता. मग म्हणून म्हटलं चला हा घालूया, तो काही घालायचा नाही. तर हा घागरा घातला होता, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मला. आणि त्यानंतर ना तयारी करायला घेतली. तर मी जरा लवकरच तयारी करायला घेतली होती, कारण काय होतं घाई होते आणि घाई झालं की मग ना फोटो वगैरे काढला जातो ना व्हिडिओ वगैरे काहीही केलं जात नाही आणि खाली जाण्यासाठी मग उशीर होतो. म्हणून मग मी आधी जरा लवकरच आवरायला घेतलं होतं. लवकरच 4 वाजताच मी स्वयंपाक वगैरे करायला घेतला होता, सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर मग मी तयारी करायला घेतली होती. आणि मी घरच्या घरी मेकअप वगैरे असं करत असते, तयारी वगैरे करत असते. मी आजपर्यंत पार्लरला कधीच गेले नाही, फक्त एकदाच गेले होते. त्यानंतर मी ना भावाच्या लग्नात कधी पार्लरला गेले मेकअप वगैरे किंवा तयारी वगैरे करायला किंवा कधीच नाही. स्वतःचा सेल्फ मेकअपच मी नेहमी करत असते. तर इथं मी तयारी करून घेत होती आणि ऑक्साईडची ज्वेलरी जी होती ना ती पण घातली होती. माझ्याकडं गेल्या वर्षाचीच होती, कारण आम्ही दरवर्षी अष्टमीला ना सगळे मिळून घागरा वगैरे घालतो. सगळ्या बायका, ज्या बायका ना सप्तमीपर्यंत गरबा खेळायला येत नाही ना त्या पण अष्टमीच्या दिवशी छान अशा घागरा वगैरे घालून तयारी वगैरे करून येतात त्या दिवशी. आणि ग्रुप फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे खूप करतो आम्ही आणि खूप छान अशी मज्जा वगैरे येते सगळे आले की जमले की. आणि सगळेजण नवीन नवीन घागरा वगैरे आणि ज्याच्याकडं नसला ना तो रेंटने घेतो आणि घालतं, पण घालतात, सगळेजण घालतात, रेंटने असो, विकत असो, घेऊन का असेल, तसं करूनच घालत असतात सगळेजण. आणि इथं मी माझा स्वतःचाच होता तर मग तोच घातला होता. तर तयारी करता करताना तुम्ही बघू शकता पलंगावर केवढा पसारा झाला आहे. हा मी आधीच करून ठेवला. आता घागरा काढल्यानंतर त्यावर काय काय लागेल काय काय नाही असं बघत बघत सगळा सामान जो होता ना पूर्ण पलंगावर पसरलेला होता.
तयारी करून झाली आहे, कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यातल्या त्यात ना ऑक्साईड ज्वेलरी घातली आणि माझ्या दातांची क्लिप पण त्याला मॅचिंग होते. जाऊ दे, ठीक आहे. तर मी आज ना थोडी लवकरच तयार झाली, कारण खाली गेल्यावर ना अजिबात म्हणजे तरी बाकीच्या बायका करतीलच. काय होतं, ज्या दिवशी घागरा वगैरे घालतात ना त्या दिवशी तयारी करायलाच एवढा वेळ लागतो की खाली यायला सगळे लेट करतात आणि खेळायला आणि फोटो काढतात, कोणी व्हिडिओ करतं, रील्स बनवतं आणि त्याच्यामध्ये काय होतं लेट होतं सगळ्याच गोष्टीला. तर बघू आता किती गरबा खेळतात का नुसतं फोटो काढतात, व्हिडिओ करतात, बघूया काय होतं. तुमच्याबरोबर शेअर करेलच मी पुढे. आता थोड्या वेळाने जाईल, अजून 8 वाजता आहेत, 8:30पर्यंत जाईल खाली.
खाली जाण्याआधी ना पलंगावर जो पसारा झाला होता ना तो आधी आवरायला घेतला, कारण अहोंनी तो बघितला आणि सांगितलं की पहिले ते आवर, कारण खाली गेल्यावर कधी किती वाजता घरी परत येणार हे माहीत नव्हतं. कारण आज अष्टमी होती आणि बऱ्याच वेळ चालेल, रोजचा टायमिंग 10चा असतो, 10 सव्वा 10पर्यंत गरबा थांबतो, पण आज अष्टमी नवमीचं जरा जास्त टायमिंग असणार आहे, तर मग तिकडनं आल्यावर परत आवरायला होणार नाही. तर हे जे सगळा पसारा आहे ना तो आधी आवरून जा म्हणून मग मी सगळे डबे जे होते ना सगळे पॅक करून ठेवत होते. आणि आपल्याला ना तयारी जेव्हा पण मी तयारी करायला घेते ना पलंगावर हे असं सगळं पसारा असतो, कपडे एक असतात, परत ज्वेलरी जी असते, मेकअपचं असतं, सगळं सगळं जो पसारा आहे ना इकडं तिकडं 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 पसरलेला असतो. आणि सगळ्यात आधी मग मी तो आवरून घेत होती, कारण खालून आल्यावर ना खूप थकायला होईल, गरबा वगैरे खेळल्यावर थकायला होतं फार. तर म्हटलं चला पहिले आवरून घेते आणि मग जाईल खाली. त्याआधी फोटो वगैरे पण काढेल मी घरात जरा थोडेफार आणि मग त्यानंतर खाली जाईल.
गरबा वगैरे खेळलो आम्ही, अर्धा निम्मा गरबा खेळून झाला होता आणि त्यानंतर ना इथे सगळे जमले होते. तर सगळे जे होते ना छान तयारी करून खाली आलेले होते आणि मग सगळ्यात आधी ठरवलं की जोपर्यंत मेकअप आहे, छान तयारी आहे, तोपर्यंत ना सगळ्यांनी मिळून एक ग्रुप फोटो जो आहे पूर्ण सोसायटीमधल्या बायकांचा मिळून फोटो, एक ग्रुप फोटो काढावा आणि तो फोटो वगैरे काढला आम्ही सगळ्यांनी मिळून. आणि त्यानंतर मग परत गरबाला जी आहे ती सुरुवात केली गरबा खेळायला. आणि इथे ना आम्ही सगळे रील्स बनवत होतो. प्रत्येकजण आपल्या जोडीने येत होते आणि छान ॲक्टिंग वगैरे करून खाली येत होते. तर रील्स वगैरे बनवले. गरबा वगैरे खेळल्यानंतर मग इथं चिप्स सुद्धा आणले होते. थकल्यानंतर थोडंसं काहीतरी खायला हवं तर चिप्स पण वाटले. आणि त्यानंतर इथं छान अशी गरम गरम कॉफी पण होती. आज अष्टमी निमित्ताने रोज ना मागच्या 2 दिवसापासून ना कुल्फी सुद्धा होती. 2-3 जणांनी कुल्फा पण वाटल्या. त्यानंतर चिप्स, केळीचे वेफर्स पण होते. आज बटाट्याचे होते. मागच्या 2-3 दिवसापासून ना केळीचे होते. आणि रोज कोणी ना कोणी मुलांसाठी चॉकलेट्स, कॅडबेरा असं वाटत होतं. छान कॉफी पिली, चिप्स वगैरे खाल्ले आणि परत आम्ही गरबा शेवटचा जो होता ना, लास्ट जो होता तो गरबा आता खेळत होतो.
गरबा खेळून झालाय, आता 11:30 वाजलेत आणि आज खूप उशीर झाला. 11:30 वाजेपर्यंत गरबा खेळलो आणि एवढं गरम झालंय ना, एवढा घाम आलाय. पण मला असं वाटतं की माझा मेकअप अजिबात हलला नाही आहे, मेकअप अजिबात हलला नाही आहे, एकदम जसला तसा असं मला वाटतंय, है ना? कमेंट करून सांगा. तर 11:30 झाले, उद्या रोनीची शाळा आहे. आता परत सकाळी लवकर उठा आणि गेल्या गेल्या लगेच झोप पण नाही होणार. अजून तयारी काढावी लागेल. रोनित आधीच घरी आलेला, झोपला असेल बहुतेक. सकाळी 6:30 वाजेचं उठला आहे, त्याच्यामुळे त्याला झोप आली असेल, झोपला आहे तो कदाचित, कारण की लवकर वरती आला होता तो, म्हणजे 10:30लाच आलेला. काल ना गरबा खेळून आले आणि बराच वेळ झाला होता, खूप उशीर झाला होता आणि घरी आली, रोहिणी झोपला होता आणि हे पण झोपले होते. तर मग घरी आल्यावर व्हिडिओ वगैरे त्यावेळेला काही केला नाही. घरी आली, फ्रेश वगैरे झाली, तयारी वगैरे काढली आणि लगेच झोपून गेली. मग एंड जो होता ना व्हिडिओचा तो केला नव्हता, तर म्हटलं चला आत्ताच एंड करूया. एडिटिंग वगैरे केली मी व्हिडिओची आणि नंतर लक्षात आलं की एंड केलेला नाही आहे, तर मग म्हटलं चला एंड करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे कोणी नवीन असेल ना तर त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला. बाय.